राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पाठीमागचा पूर्ण हा दहा पंधरा दिवसाचा कालावधी बघितला किंवा एक महिना बघितला तर पुण्यामध्ये वैष्णवी हगवणेचं प्रकरण हे प्रचंड गाजलं. कशा प्रकारे त्या वैष्णवीचं जीव घेतला, आत्महत्या केली की हत्या झाली, त्याचा आता खरे तर प्रश्न उपस्थित व्हायला लागलेत. कारण वैष्णवीनं ज्या साडीच्या साह्याने घ घरातल्या पंख्याला फाशी घेतली होती त्या पंख्याचं आणि त्या साडीचं फॉरेन्सिक टेस्टिंगसाठी ते घेऊन गेलेले आहेत की खरंच तो पंखा सत्तर किलो वजन पेलू शकतो का, कारण ज्यावेळेला वैष्णवीचा जीव गेला त्यावेळेला वैष्णवीचं वजन हे सत्तर किलो होतं असं पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये समोर आलं होतं. हे सगळं प्रकरण एका बाजूला सुरू असताना या प्रकरणामधून जे I G jalindarsupekar हे समोर आले होते की कशा प्रकारे rajendra hagavne आणि लता hagavne हे नवरा बायको मेहुण्याचा धाक दाखवून, म्हणजे लता hagavne भावाचा धाक दाखवून कशा प्रकारे सुनांवरती दादागिरी करायची आणि या करिश्मा हगवणेचा नवरा शशांक आणि सुशील धीर ह्या दोघा जणांकडे बंदूकचे जे लायसन्स मिळालेले हे या सुपेकरांमुळे मिळा-, मिळाले होते. आता याच सुपेकरांचा आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. म्हणजे ह्यांचं फॅमिली कसं रिलेशन आहे तुम्हाला सांगतो, आणि हे इतक्या मोठ्या लेवलला गेलेले आहेत की पुण्यामध्ये रावेत या ठिकाणी एक मोठा बिल्डिंगचा प्रोजेक्ट बनतोय, एकदम लक्झरियस फ्लॅटचा, आणि या सगळ्या प्रोजेक्टमध्ये सुपेकरांचा कशा प्रकारे हात आहे. एकशे ऐंशी ते एकशे नव्वद फ्लॅटचे मालक सुपेकर आणि त्यांच्या आजूबाजूचे नातेवाईक कशा प्रकारे झालेत आणि इतका पैसा यांच्याकडे आला कुठून, ह्या सगळ्यांचा हा रिपोर्ट आहे बघा. सगळ्यात महत्त्वाचं आपण समजून घेऊया की या दोघांना म्हणजे शशांक आणि सुशीलला बंदुकीचं लायसन्स हे पुणे ग्रामीण पोलिसांनी नाकारलं होतं, पण त्यावेळेला jalindarsupekar हे पुणे जिल्ह्याचे म्हणजे शहरचे ते कमिशनर होते आणि त्यानंतर या दोघांना लायसन्स हे खोटे भाडेतत्वावरती हे राहतात कोथरूड वगैरे या भागामध्ये कुठेतरी असं दाखवलं आणि त्याच्यानंतर या दोघांना लायसन्स दिलं. आता धक्कादायक माहिती अशी समोर येते की त्या ठिकाणचे पुण्याचे एक I T I T R अधिकारी आहेत, त्यांच्याकडनं अशी माहिती समोर येते की फक्त या दोघांनाच त्यांनी लायसन्स दिले नाहीत, तर आत्ताचे जे पुण्याचे कमिशनर आहेत अमिताभ गुप्ता ते आणि jalindarsupekar या दोघांनी मिळून पाचशे ते साडेपाचशे बंदुकांचे परवाने हे दिलेले आहेत आणि ह्या सगळ्यांच्या पाठीमागून त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये पैशांची उकळ केलेली एक लायसन्स मिळवण्यासाठी, आणि सगळे पैसे या दोघांनी मिळून खाल्ले आहेत. बरं, ह्यांचा धंदा काही एवढाच नाही आहे, तुम्हाला आता यांच्या फॅमिलीचं ट्र-, सांगतो, फक्त नीट लक्ष द्या. लता hagavne म्हणजे वैष्णवीची सासू, या लता हगवणेचा भाऊ म्हणजे jalindarsupekar, जे आता I जी पदावरती आहेत, होमगार्डमध्ये त्यांची बदली झाली. या जालिंदर सुपेकरांची बायको आणि या बायकोचा भाऊ शशिकांत सोनवणे, सॉरी shashikant chavan, shashikant स्व चव्हाण जालिंदर सुपेकरांच्या बायकोचा भाऊ म्हणजे मेहुणा आणि rajendra hagavneच्या बायकोचा भाऊ म्हणजे जालिंदर सुपेकर. आता या शशिकांत चव्हाणचं नाव आणि मध्ये काय मॅटरमध्ये आले तुम्हाला ते सांगतो. ज्या वेळेला लता hagavne, शशांक hagavne आणि करिश्मा hagavne या तिघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या त्यावेळेला दोघंजण या प्रकरणामध्ये फरार होते. ते म्हणजे जाली rajendra hagavne आणि त्यांचा मुलगा सुशील hagavne. हे कुठल्या गाडीने घेऊन फरार फरार झालेले तर चोंदे नावाचे त्यांचे एक फॅमिली फ्रेंड होते, त्यांची एक थार गाडी वापरली होती. नंतर ती थार गाडी पण जप्त केली आणि त्या चोंदेला पण उचलला. त्यावेळेला आणखी धक्कादायक माहिती समोर आली की त्या चोंदेच्या बायकोनी देखील त्यावरती आरोप केलेले आहेत अत्यंत गंभीर, की कशा प्रकारे त्या ठिकाणी शीतल उभे नावाची एक महिला ह्या सगळ्यांना मोठमोठ्या प्रमाणामध्ये मुली पुरवते. हे सगळं प्रकरण आपण बघितलं. आता ह्या चोंदेंचा काय मॅटर आहे ते समजून घ्या. म्हणजे शशिकांत चव्हाणचा मॅटर तुम्हाला मी सांगतो. ह्या चोंदेच्या पत्नीनं खडक पोलीस स्टेशनला एक तक्रार दाखल केलेली या चोंदेच्या विरोधामध्ये. चोंदे कोण तुम्हाला समजलं ना? या चोंदेची थार गाडी घेऊन rajendra hagavne आणि सुशील hagavne हे दोघंजण फरार झालेले. ह्या चोंदे. आता याच्या बायकोनी तक्रार दाखल केलेली खडक पोलीस स्टेशनला आणि त्या खडक पोलीस स्टेशनला पी आय म्हणून shashikant chavan हे त्या ठिकाणी कार्यरत होते. आता हा विषय नीट समजून घ्या. चोंदे हे हगवणेचे फॅमिली फ्रेंड आहेत. हगवणेचा मेहुणा, rajendra hagavneचा मेहुणा जालिंदर सुपेकर पुण्यामध्ये कमिशनर आहेत, म्हणजे अगोदर होते आणि आता सध्या आय जी आहेत. आणि त्या आय जी सुपेकरांचा मेहुणा, बायकोचा भाऊ त्या खडक पोलीस स्टेशनला पी आय आहे. याचा अर्थ ह hagavne आणि चोंदे फॅमिली फ्रेंड असल्यामुळे त्या ठिकाणी चोंदेच्या तक्रारीवरती, म्हणजे चोंदेची जी सून होती तिने जी तक्रार केलेली त्या तक्रारीवरती फारसं लक्ष दिलं नाही. इवन असं म्हणा की तुम्ही त्या चोंदेला पाठीशी घातलं त्या ठिकाणच्या पी आयनी, जो shashikant chavan होता. आता या चव्हाणचं फक्त एवढंच उदाहरण आहे. यांनी दोन हजार अकरा साली एक त्याला माहिती मिळाली त्या शशिकांत चव्हाणला, जो त्यावेळेला पी एस आय म्हणून काम करायचा, आणि त्यावेळेला अशी माहिती मिळाली की त्याने एक बांगलादेशी नागरिक पकडलेला. त्याची माहिती शोधत शोधत तपासामध्ये असं समोर आलं की त्याला एका मराठी माणसाने पॅन कार्ड मिळवण्यासाठी मदत केली होती. तर हे shashikant chavan साहेब त्या मराठी कुटुंबाच्या घरी गेले, त्याला त्या उचलला, ज्याच्यावरती ते तपासामध्ये समोर आले की यांनी मदत केली पॅन कार्ड मिळवण्यासाठी, आणि त्याला उचलल्यानंतर शेवटी मांडवलीवरती बसले. पाच लाख रुपयाची मागणी केली आणि पाच लाख रुपयाची तयारी नव्हती त्यावेळेला ह्या सगळ्या परिवाराची, मराठी कुटुंबाची. आणि नारायण गावामधून ह्या सगळा प्रकार झाला. त्या मुलांनी सांगितलं की आम्ही दोन लाख रुपये द्यायची तयारी दाखवली, हे दोन लाख रुपये आत्ता ठेवा, बाकीचे तीन लाख रुपये आम्ही तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये अरेंज करून देऊ. का तर आम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये पडायचं नव्हतं आणि कुठलेही पुरावे नव्हते की मदत केली होती म्हणून पॅन कार्ड मिळवण्यासाठी खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवायची धमकी दिली होती. परंतु हा shashikant chavan म्हणला की नाही, तुम्हाला आत्ताच्या आता पाच लाख रुपये द्यायचे असतील तर द्या, नाहीतर आम्ही दोन लाखामध्ये काय ऐकणार नाही. म्हणून या पठ्ठ्याने त्या कुटुंबावरती, त्या वडिलांवरती, त्या मुलाच्या वडिलांवरती गुन्हा दाखल केला.
गुन्हा दाखल केल्यानंतर मग पुढे जाऊन त्या मुलांनी जामीन वगैरे मिळवला जामीन मिळवला जामीन मिळवल्यानंतर मग आता नारायणगावामध्ये त्याची बदनामी वगैरे व्हायला लागली म्हणून त्यांनी भोसरी या ठिकाणी त्याला पाठवलं की थोडे दिवस पाहुण्यांकडे जाऊन तुम्ही राहा म्हणून. एक दिवशी त्याचे वडील अचानक घरातनं गायब होतात. गायब झाल्यानंतर एका वाय सी एम त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ती डेड बॉडी सापडते आणि ती डेड बॉडी त्या मुलाची असते हे जवळपास निष्पन्न होतं. ज्यावेळेला पोस्टमार्टम केला जातो त्यावेळेला असं माहिती समोर येते की या मुलाच्या वडिलांनी विष पिऊन त्यांचं जीवन संपवलं, आत्महत्या केली, का तर माझी सगळी बदनामी वगैरे होते म्हणून. त्या मुलांनी नंतर मग ह्या shashikant chavanच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला की कशा प्रकारे आम्हाला यांनी पाच लाख रुपये मागितले, हे सगळ्या प्रकारे समोर आला. एवढंच नाही, ह्या shashikant chavanच्या विरोधामध्ये आणखी दोन तीन गुन्हे दाखल आहेत. एक ॲट्रॉसिटीचा दाखल आहे आणि एक जमिनीच्या व्यवहाराचा गुन्हा दाखल आहे. एवढं सगळं असताना देखील हा पी एस आय होता, नंतर ए पी आय झाला, नंतर पी आय झाला, आता तो पी आय पदावरती तो कार्यरत आहे. तुम्ही म्हणाल की आता ह्याचा आणि त्याचा काय संबंध, hagavneचा आणि ह्या shashikant chavanचा संबंध फार मोठा आहे. म्हणजे आपण सगळेजण गेल्या दोन चार दिवसापासून बघतोय की त्या सुपेकरांनी, जालिंदर सुपेकरांनी कशा प्रकारे भ्रष्टाचार केलेले आहेत. एका बाजूनं बंदुकीचे लायसन्स देऊन तिकडून त्या प्रत्येक लायसन्सच्या पाठीमागे पैसे हडपल्याचा देखील आपण नाव घेतो किंवा आपण वि चर्चा चालू आहे. दुसऱ्या बाजूला राजेंद्र, मला वाटते राजू शेट्टी जे स्वाभिमानी पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी आरोप केल्याप्रमाणे कशा प्रकारे या जालिंदर सुपेकरांनी जेलमध्ये क कैद्यांना मिळणाऱ्या सुविधांचे पैसे हडप केलेले आहेत. त्यांनी तर फार भयानक केलेले आहेत. त्यांनी तर सांगितलं की सरकार जेलमधल्या कैद्यांना काजू, बदाम, पिस्ता काय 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 देत राहतं, दूध वगैरे देतं, आणि रिअलमध्ये कैद्यांना काय मिळतं आपल्याला खरं तर माहीत नाही गोष्ट, परंतु या सगळ्यांचा पैसा मात्र हे जे जेलचे प्र अधिकारी आहेत, आता जेलचे अधिकारी म्हणजे हे जालिंदर सुपेकर तर आय जी होते जेल प विभागाचे, तर ह्यांनी सगळे ते पैसे खाल्लेत आणि ह्यांच्यावरती पाचशे कोटी रुपयांचा भ्रष्टाचाराचा आरोप केलेला आहे. बरं, एवढंच नाही आहे, ह्यांच्यावरती आणखी भरपूर काही गोष्टींचा आरोप केलेला आहे. आता shashikant chavan आणि जालिंदर सुपेकराचा मॅटर काय झाला आहे तुम्हाला सांगतो ते, की रावेतमध्ये मी जी मगाशी सांगितलं तुम्हाला की एक प्रोजेक्ट बनतोय आणि त्या प्रोजेक्टचे पार्टनर हे शशिकांत चव्हाणचे आई-वडील आहेत, म्हणजे राजेंद्र सॉरी जालिंदर सुपेकरांचे सासू सासरे. आलं लक्षात तुमच्यामध्ये? आता पोलिसांचं किंवा सरकारी कर्मचारी जर कुठे काय काम करत असेल तर त्यांच्या नातेवाईकांच्या किंवा त्यांच्या आईवडिलांची किंवा त्यांच्या नावावरती कुठे कुठे संपत्ती ही सरकारला सांगणं त्या कर्मचाऱ्याला बंधनकारक असतं. एक माहिती अधिकारामध्ये समोर बात बातमी आलेली अशी की पाठीमागे की या shashikant chavanच्या वरती कुठल्याही प्रकारचं त्यांच्या आईवडिलांची असेल किंवा त्यांची स्वतःची कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी नाही आहे. आणि रावेतमध्ये एक अख्खा फक्त यांच्या हिश्शेला येणारे एकशे ऐंशी ते एकशे नव्वद फ्लॅट आहेत, एकशे शहाऐंशी काहीतरी असे फ्लॅट आहेत ते लक्झरियस फ्लॅट, म्हणजे त्या किती मोठा प्रोजेक्ट असेल तुम्ही तो विचार करा. पार्टनरशिपमध्ये यांच्या हिश्शेला म्हणजे त्यां दुसरा अजून पार्टनर असेल त्याचे हिस्से वेगळे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये the Shashikant चव्हाणचे आई आणि वडील यांचं यांच्या नावावरती ही प्रॉपर्टी आहे आणि यांच्या नावावरती तो प्रोजेक्ट सु सुरू आहे रावेतमध्ये असणारा.
आता हे भ्रष्टाचाराचे जे पैसे आपण बोलतो की अधिकारी भ्रष्टाचार करतात, पण ह्यांचा पैसा जातो कुठे? कारण सामान्य माणसाला शंभर रुपये जरी काय करायचं असेल तर लगेच ते PAN card Aadhaar card link करायला होतात. मग इतके मोठे हे पाचशे पाचशे हजार हजार कोटी रुपयांचे भ्रष्टाचार करतात, मग हे पैसे कुठे वापरतात? तर हे असं करतात, नातेवाईकांच्या नावावर टाका, मेहुण्याच्या नावावर टाका, सासऱ्याच्या नावावर टाका, सासऱ्याच्या गावातल्या एखाद्याच्या विश्वासू माणसाच्या नावावर टाका, असं. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट, काल सुरेश धस यांनी सांगितलं की कशाप्रकारे तीनशे कोटी रुपये ह्या जालिंदर सुपेकरांनी जेलमधल्या कैद्यांना मागितले. त्याचप्रकारे आणखी एक आज समोर बातमी येते की आणखी पाचशे कोटी रुपयांची खंडणी मागितली कैद्यांकडे की तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, दोन हजार कोटींचे तुम्ही मालक आहे, तर मला पाचशे कोटी रुपये द्या म्हणून. आता ह्या खरंच ह्या सगळ्यांची प्रॉपर्टी किंवा साधा पी I P I असणारा तो shashikant chavan, त्याच्या वडिलांकडे आई वडिलांकडे इतका पैसा आला कुठून की तो एका रावेतसारख्या ठिकाणी एका बिल्डरसोबत पार्टनरशिप करतो आणि एकशे शहाऐंशी फ्लॅट, लक्झरियस फ्लॅटचा तो मालक होतो. इतका पैसा आला कुठून यांच्याकडे? खरं तर या hagavne कुटुंबाच्या म्हणजे त्या वैष्णवीच्या आत्महत्येमुळे हे सगळ्या प्रकरणाला सुरुवात झालेली, मात्र हे भ्रष्टाचाराकडे बोट घेऊन जाणार आहे. तुम्हाला माहितीसाठी सांगतो की राजेंद्र सुपे jalindarsupekar आणि अमिताभ गुप्ता, अमिताभ गुप्ता तर आता पुण्याचे कमिशनर आहेत, पण rajendra supekar हे आत्ता होमगार्डमध्ये बदली झाली, परंतु ते जेल विभागाचे आय जी आहेत, आय जी किती मोठ्या पदावरती काम करतात ते. जर इथल्या पदावरती जर हे सगळं भ्रष्टाचाराचं काम असेल तर खालची लोकं किती भ्रष्टा भ्रष्टाचार करत असतील किंवा किती दबावाखाली असतील याचा विचार तुम्ही करा. कारण पाठीमागे एक नाशिकमधला मला वाटतं एक पी एस आय या जालिंदर सुपेकरांच्या त्रासाला कंटाळून त्यांनी नोट चिठ्ठी लिहिली या जालिंदर सुपेकरांच्या नावाने आणि आत्महत्या केली होती. मला एक फक्त प्रश्न पडला या ठिकाणी की आय जी लेवलचे अधिकारी जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करत असतील तर खरंच त्या त्या मंत्रालयाच्या मंत्र्यांना या सगळ्या प्रकरणाची काही चौकशी म्हणजे कानकून पण लागत नसेल की बाबा पाचशे कोटी रुपये हे टेंडर निघालं, हे टेंडर कुणाला मिळालं, कसं मिळालं, कसं काय झालं, हे सगळ्या काही गोष्टींचं. कारण राजू शेट्टी यांनी जे हे प्रकरण समोर आणलं हे तर टेंडरवरनंच होतं ना, की राजू शेट्टी त्यांच्याकडे दुधाचं टेंडर घेऊन गेलेले, मग त्यांचं टेंडर नाकारलं, त्यांनी एका दुसऱ्या व्यक्तीला टेंडर दिलं, मग त्याच्यानंतर हा सगळा प्रकार समोर आला. राजू शेट्टींनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली की कशा प्रकारे हा भ्रष्टाचार सुरू होता. त्याला निमित्त निघाले की रा हे करिश्मा hagavne, आपल्या Vaishnavi Hagavneची मृ आत्महत्या झाली आणि त्यांच्यामध्ये त्या सुपेकरांचा विषय समोर आला, म्हणून हे सगळं प्रकरण निघालं. याचा अर्थ जर वैष्णवीची आत्महत्या होणार नव्हती तर राज ह्या जालिंदर सुपेकरांसारखे महाराष्ट्रामध्ये नक्की अधिकारी आहेत किती? आणि इतक्या सगळ्या मोठ्या लेवलला जर भ्रष्टाचार होत असेल, प्रशासनामध्ये जर भ्रष् भ्रष्टाचार होत असेल तर सरकारचे अधिकारी मंत्री तर भ्रष्टाचार करणारच ना. हे तर मिळून मिसळून खाऊ आहे, तू पण खा मी पण खातो, तेरी बी चूप मेरी बी चूप.
म्हणून तुम्हाला सांगतोय की दहा ते पंधरा वर्षापूर्वी फाटलेली चड्डी घालणारा एक नेता स्वतःला समजून घेतो. तो पंधरा ते वीस वर्षामध्ये ज्यावेळेला तो आमदार बनतो, नगरसेवक बनतो, मंत्री बनतो, पाच पाच हजार दहा दहा हजार कोटी रुपयांची यांची प्रॉपर्टी होते. पंधरा ते वीस वर्षापूर्वी साधी चड्डी घालायला नव्हती, त्याला फाटकी चड्डी घालून फिरायचा. हे लोक पाच पाच हजार कोटींचे मालक होतात. याच्यामुळे होतात. सरकारी लोक पण, मंत्री पण भ्रष्टाचार करतात आणि प्रशासनातले लोक पण भ्रष्टाचार करतात. फक्त आता मूळ मुद्दा आहे की या जालिंदर सुपेकरांवरती या सगळ्या भ्रष्टाचारांची चौकशी होणार का आणि त्यांना का पदावरती ठेवले इतक्या सगळ्या भ्रष्टाचारांचे आरोप झाल्यानंतर देखील हा मात्र प्रश्न आहे. आणि खरंच त्या shashikant chavan यांनी स्वतःच्या आईवडिलांच्या नावावरती अख्ख्या बिल्डरला पार्टनरशिप करायला लावली आणि एकशे शहाऐंशी सत्याऐंशी फ्लॅट, लक्झरियस फ्लॅट नावावरती केले. ह्याच्याबद्दल मात्र अजून शंका आहे की नक्की एवढा पैसा त्यांच्याकडे आला कुठून आणि किती पैसा ह्यांनी कमवला आहे ह्याची फार तर चौकशी होणं गरजेचं आहे. आणि चौकशी होण्यासाठी यांना पहिलं पदावरनं दूर करा, कारण हे I G B G लेवलला आहेत, त्यांच्या खाली किती पोलीस येतात ते मी विचार करा. S I T B S I T सगळ्या त्यांच्या खालच्या हे खाली आहेत सगळे, त्यामुळे एस आय टी वगैरे लावून होणार नाही. पहिले यांना पदावरनं दूर करा, त्यांच्यानंतर यांच्या चौकशी लावा जर काही करायचं असेल तर. आणि पण मला परत मूळ मुद्दा आहे, ज्यांच्याकडे हे गृह खाते त्यांच्या कानावरती हा अजूनपर्यंत का विषय गेला नाही किंवा त्यांना अजून समजलं नाही का या सगळ्या प्रकरणावरती, किंवा ते डोळे बंद करून का बसलेत? प्रश्न आहेत. तुम्हाला देखील हाच प्रश्न पडला असेल किंवा अशाच प्रकारचे काही प्रश्न पडले असतील तर कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. तुमचा एक एक सबस्क्राईब अशा बऱ्याच गोष्टी माहिती गोळा करण्यासाठी फार मदत करतो. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.